शापाचा पैसा तो पैसा जर तुम्ही हातात घेतलात आणि भाजपला मतदान केलं तर भाजप तुम्हाला घराबाहेर काढणार डंपिंग ग्राउंडवर पाठवणार आज मी विचारत आहे तुम्ही हिंदू हिंदू हिंदुत्व हिंदु, हिंदु बद्दल बोलत असाल तर पालघर हट्ट्याकांड मध्ये जे साधूंना मारलं गेलं त्याच्यातला प्रमुख आरोपी तुम्ही का घेतला तुमच्या पक्षामध्ये ह्याचं उत्तर द्या आणि मग तुम्ही आम्हाला हिंदुत्वाबद्दल विचारा पण एका बाजूला हिंदू मुस्लिम करायचं एका बाजूला मराठी व मराठी करायचं एका बाजूला जातीचं राजकारण करायचं एका बाजूला समाजाचं राजकारण करायचं पण मुद्द्याचं बोलायचं नाही आज मुंबईमध्ये जर तुम्ही होर्डिंग्स बघाल सगळीकडे तुम्ही मुंबईत फिरत असाल तर दोन प्रकारचे होर्डिंग्स दिसतात एका बाजूला आपले होर्डिंग्स आहेत शिवशक्ती युतीचे होर्डिंग्स आहेत जिथे आपण केलेली कामं ही अभिमानाने दाखवत आहोत की होय आम्ही करून दाखवलेलं आहे आणि तुम्हाला अजून एक सांगतो हेच आपण पुढच्या पाच वर्षात दाखवू की होय धारावीचा विकास धारावीकरणसाठी आम्ही करून दाखवलेला आहे पण दुसऱ्या बाजूला भाजप होर्डिंग लावत आहे आणि होर्डिंग बघितलेत का भाजपचे केलेलं काम काही आहे कुठचा जाहीरनामा आहे कुठेही काम करते दिसतंय का फक्त दोन चेहरे दिसतात दोन चेहरे कोणाचे दोन चेहरे सीएम आणि पीएम या ह्या दोघांचे चेहरे आहेत तुम्ही मला सांगा मुंबईसाठी या दोन चेहऱ्यांचं योगदान काय काय दिलं ह्या दोन चेहऱ्यांनी असं कसं बोलता धारावी देतात ना अदानीला आहे ना योगदान तुम्हाला इथून काढून देतात ना डेवना डम्पिंग ग्राउंड वर आहे ना योगदान काय तुम्हाला काय सांगते तुम्ही दोन दिवसात इथे येतील बघा भाजप असा चांगला प्रचार करेल की आम्ही सगळं काही देतो तुम्हाला भाजपचं मतदान असंच होऊन जाईल पर यही सबसे अहम मुद्दा है यही सबसे अहम मुद्दा है भाजपा अगले दो तीन दिनों में जहर फैलाने का कोशिश करेगी आप जहर पीने वाले हो भाजपा पैसा फैलाने का कोशिश करेगी पैसे लेके आप देवना डंपिंग ग्राउंड जाने वाले हो आपको बताएगी घर देने वाले हैं धारावी में जाओगे देवना डंपिंग ग्राउंड आपको बताने वाले आपका विकास होगा लेकिन विनाश हो रहा है मान्य करोगे ये मंजूर नहीं है किसी को साथी मी तुम्हाला आज विचारायला आलेलो आहे जर तुम्हाला धारावीचा विकास करायचा असेल खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल आणि धारावीमध्येच राहायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार जर तुम्हाला पाचशे स्क्वेअर फुटाची घरं सगळ्यांना पाहिजे असतील तर तुम्ही कोणाला मतदान करणार जर तुम्हाला धारावीतच राहून पाचशे स्क्वेअर फुटाची घरं घेऊन तुमचे गाळे असतील तुमची दुकान असतील तुमचे इकडचे धंदे असतील इकडचा व्यवसाय असेल हा धारावीतच ठेवायचा असेल तर तुम्ही मतदान करणार <स्थाण> जर तुम्हाला आज धारावी ही जशी धारावी ह्याची ताकद वाढवायची असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार मुंबईमध्ये <स्�> जर तुम्हाला विकास आणायचा असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार जर बीएसटी बस जी आपण वापरतो की महिलांसाठी मोफत करून घ्यायची असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार जर आपण घर काम करणाऱ्या महिलांसाठी दीड हजार रुपये सन्मान निधी आपल्याला आणून घ्यायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार जर या मुंबईमध्ये जी बी एस एस बीएसटी किती लोक वापरतात सगळे वापरतात ना सब बीएसटी यूज करते इस्तेमाल करते भाडी किती झाली आहेत तिकीट किती झाले परवडणारं आहे का जर बीएसटीचं भाडं पुन्हा एकदा पाच रुपयावर आणायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार जर मुंबईमध्ये ह्या मुंबईमध्ये शंभर युनिट पर्यंत वीज फ्री ऑफ कॉस्ट पाहिजे असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार yeah, जर ह्या मुंबईमध्ये yeah, चांगलं कॅन्सरचं हॉस्पिटल बनवून घ्यायचं असेल तुम्ही कोणाला मतदान करणार yeah, yeah. जर ह्याच मुंबईमध्ये आपल्या महापालिकेच्या शाळेमध्ये ज्युनियर कॉलेज जा आणायचं असेल तुम्ही yeah. कोणाला yeah, yeah. मतदान yeah. करणार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जर तुम्हाला चांगली लायब्ररी बनवून पाहिजे असेल जगातली सर्वात मोठी लायब्ररी पाहिजे असेल तुम्ही कोणाला मतदान करणार जर आपल्याला हे मुंबई आपली मुंबई महाराष्ट्राची राजधानी मुंबईत ठेवायची असेल आणि अदस्थान नसेल करायचं अदनस्थानला दूर ठेवण्यासाठी तुम्ही कोणाला मतदान करणार जर जी व्यक्ती आपल्याला कोविडचं मॉडेल धारावी मॉडेल जगप्रसिद्ध करून दाखवलं होतं त्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंसाठी मतदान करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार कोविडच्या काळात धारावीमध्ये ज्यांनी जीव वाचवले त्यांना मतदान करायचं असेल कोणाला मतदान करणार जर तुम्ही राजसाहेबांसाठी मतदान करायचं असेल कोणाला मतदान करणार जर वंदनी हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे न मतदान करायचं कोणाला मतदान करणार जर धारावी साठी मतदान करायचं असेल कोणाला मतदान करणार जर मुंबई साठी मतदान करायचं कोणाला मतदान करणार जर तुम्हाला महाराष्ट्रासाठी मतदान करायचं असेल तर तुम्हाला कोणाला मतदान करायला लागेल मशाल आणि एंजिन हे दोन्ही महत्वाचे आहेत धारावी मध्ये मशाल आणि एंजिनच पेटलं पाहिजे हेच आपल्याला चालवायचं आहे जे राजकारण चाललेलं आहे ते भयानक राजकारण चाललेलं आहे एका बाजूला त्यांची मस्ती बघतोय त्यांचे मास बघतोय त्यांचं सगळं पैशाचं राजकारण बघतोय पण ही पाच बोट जी आहेत ही पाच बोट ही तुमची सगळ्यांची आहेत हे आपण वेगळे वेगळे समाज आहोत वेगवेगळे धर्म आहोत वेगळेवेगळे इकडचे इलाके आहोत ही जर एकत्र येऊन मूठ बनली ना जरा हात करून मूठ करून दाखवा मला सब एक है और इस हाथ में अगर मशाल आई तो धारावी को यहां से कोई हिला नहीं सकता विकास होगा या नहीं होगा लेकिन 500 सौ स्क्वायर फुट हरेक को मिलेगा लेके रहेंगे यहां से कोई धाराविकर को हिलाएगा नहीं हम सब मी मी इतना पुणे निगे ची मी तुम्हारा एक वचन देता है मी आदित्य रश्मि उद्धव ठाकरे तुम्हारा शब्द देता है कि मी यहा धारावी साठी आधी पण लढत होतो आत्ता पण लढणार आणि पुढे पण लढत राहणार कारण माझी बांधिलकी ही तुमच्याशी आहे इकडे मी इकडे मी जात बघत नाही धर्म बघत नाही पंथ बघत नाही भाषा बघत नाही कुठचा प्रांत बघत नाही तुम्ही सगळे माझ्यासाठी धारावी करा आहात तुम्ही माझ्यासाठी सगळे मुंबईकर आहात आणि हे आपण करून घेणार म्हणजे घेणारच की आपला पुनर्विकास होताना आपला पुनर्विकास धारावीमध्येच होणार पाचशे स्क्वेअर फूट मिळून घेणार म्हणजे घेणार सगळ्यांची पात्रता करून घेणार म्हणजे घेणार कुंभारवाडा असेल कापडबाजार असेल असेल कोळीवाडा असेल ह्या सगळ्यांसाठी न्याय मिळवून देणार म्हणजे देणारच फक्त तुमचं एकच काम आहे मतदान कोणाला करायचं मतदान कोणाला करायचं मतदान कोणाला करायचं मतदान कोणाला करायचं मशाल आणि जिथे एंजिन आहे तिथे एंजिन धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मान्य मात्र हल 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 अरे ठाकरे है तो सेफ है ठाकरे है तो सेफ है आदित्य साहब आगे पड़ोस का मगे बस ना बाकी धारावी मधे गेले दोन अडीच वर्ष आपण लढा देत आहोत मला आठवत धारावीचा आपला मोर्चा मोठा झाला होता आणि त्यावेळीपासून पासून उद्धव साहेबांनी मी ठरवलं होतं की आपल्या धारावीकरांसाठी लढायचं म्हणजे लढायचं जोपर्यंत प्रत्येक धारावीकाराला घर मिळत नाही लढत राहायचं कदाचित धारावी ही अख्ख्या आपल्या मुंबईच्या लढायचं केंद्रबिंदू झालेला आहे आणि हे केंद्रबिंदू एवढ्यासाठीच झालेला आहे हे सर बुक्की नंतर घ्या ना बुकी खालती घ्या थांबा नागरे ना? नको येतात धारावीचं केंद्रबिंदू एवढ्यासाठीच झालेला आहे कारण ज्या प्रकारे अदानी आणि अदानी समूह धारावीमध्ये मनमानी करून धारावीला लुटायला निघालेले आहेत आपण सर्वांनी ठरवलेलं आहे की धारावी त्यांना लुटू द्यायची नाही अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत पण अनेक गोष्टी बोलत असताना मला वाटतं थेट मुद्द्यावर येणं गरजेचं आहे धारावीचा पुनर्विकास आपल्या सर्वांना पाहिजे बरोबर आहे धारावीमध्ये घर आपल्या सर्वांना पाहिजेत बरोबर आहे मी आता गेले दोन अडीच वर्ष अनिल देसाई साहेबांबरोबर साईनाथ बरोबर आमच्या सोबत जे सगळे आहे तिथे मंडळी बसलेली आहे यांच्या सोबत जवळपास प्रत्येक एरियात गेलेलो आहे आज आपण कपडा मार्केटमध्ये आलो मागच्या वेळी मी कोळीवाड्यात होतो कुंभारवाड्यात येऊन गेलो आणि सगळीकडे फिरताना मला सगळेच लोक एक सांगतायत की हमे घर चाहिए लेकिन हमे सबको घर चाहिए किसी को से निकालने का जरूरत नहीं नाही पुनर्विकास सगळीकडे होत असतो पुनर्विकास झाला पाहिजे आपली सगळी जी वस्ती आहे इथे चांगली इमारती आल्या पाहिजेत सगळ्यांना घर मिळालं पाहिजे पण आज निर्णायक लढाई ही एका अशा क्षणावर येऊन पोचलेली आहे की ह्या मुंबई महानगर निवड निवडणुकीत मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत तुमचं मत ठरवणार आहे की धारावी आणि मुंबई धारावीच राहणार आणि मुंबईच राहणार की अदानिस्तान होणार तुम्हाला ठरवायचं तुम्हाला धारावी ही धारावी म्हणून पाहिजे की अदानिस्तान करून पाहिजे हे तुमचं मत ठरवणार आहे मुंबईचं चित्र बदलायचं आहे की मुंबईला मुंबई पण मुंबईचं ठेवायचं आहे हे तुम्ही ठरवणार आहात कारण पुढच्या दोन तीन दिवसामध्ये अजून काही काही लोक येतील भाजपाचे लोक येतील फेकनाथ मेंदेचे लोक येतील ते सगळे चोरांच्या टोळे येतील आणि तुम्हाला सांगतील अरे आपको आपण जाऊ या असं हे तुम्ही जाणार आहात ते तुम्हाला पैसे देतील आणि दे मत मागण्याचा प्रयत्न करतील मत विकत घेण्याचा प्रयत्न करतील तुम्ही जाणार आहात आपल्या मध्येच हिंदू मुस्लिम हा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतील तुम्ही भांडणार आहात आपल्यामध्येच भाषेवरनं वाद निर्माण करण्याचा प्रयत्न होईल तुम्ही विकुरले जाणार आहात का हे मी सातत्याने तुम्हाला का विचारतोय कारण गेले दोन अडीच वर्ष तुमच्यामध्ये अनेक ह्या लोकांनी गुंड सोडले दादागिरी करून घेण्याचा प्रयत्न केला बाउन्सर आणले होते पण कोळीवाड्यात पण मी जेव्हा गेलो होतो तेव्हा त्यांनी मला सांगितलं की साहेब आमच्याकडे बाउन्सर आले आमच्याकडून बाउन्सर्स नाही आम्हाला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न केला आम्ही त्यांना फटकून परत पाठवलेला आहे ही धारावी आहे ही धारावीची ताकद आहे <laughs> अनिल देसाईजी मागच्या वर्षी मला आठवतं तुम्ही इथेच आला होतात अदानी एक प्रयत्न करत होता किंवा भाजप एक प्रयत्न करत होता की इथे एक जुट ही जी एकजूट आहे धारावीची ही बोलण्यासाठी इथे मस्जिदीवर ते बुलडोजर चालवणार होते बरोबर ना आणि तेव्हा फक्त मुस्लिम बांधव नाही तर हिंदू बांधवांनी देखील सांगितलं होतं की बुलडोजर जर तुम्ही मस्जिदीवर नेणार असाल तर पहिलं आमच्यावर न्या मग तुम्ही करा हे हिंदू लोक तिकडचे सांगत होते कोळीवाड्यावर पण तसंच झालं होतं आणि भाजपला मी सांगू इच्छितो इथे हिंदू मुस्लिम नाही आहेत ही धारावी आहे इथे मराठी आहे मराठी नाही आहे ही धारावी आहे धारावी दिवस रात्र मेहनत करणारी धारावी आहे तुम्ही इथे विकवण्याचा प्रयत्न करू नका विष पसरवण्याचा प्रयत्न करू नका अ गंमत म्हणजे तुम्हाला सांगतो मी मी जेव्हा कुंभारवाड्यात आलो तेव्हा माझ्या बरोबर माझ्याबद्दल अपप्रचार सुरू केला होता कुंभारवाड्यामध्ये बांगलादेशी राहतात म्हणतात तुम्ही कोणी बांगलादेशी आहात का रोहिंग्या राहतात म्हणतात आहेत कोणी मी जेव्हा कुंभारवाड्यामध्ये गेलो होतो पिढ्यान पिढ्या मला शे दीडशे वर्ष तिथे राहणारी लोक आहेत दोन दोन तीन तीन पिढ्या तिथे राहणारी लोक आहेत आणि ते, ते मला सांगतात आदित्यजी हम कोई बांगलादेशचे नाही हम कोई रोहिंग्या नाही हम सोमनाथ से आते है हम तो गुजराती है असं मला त्यांनी तिकडे सांगितलं म्हणजे काय करायचं की धारावीबद्दल देशामध्ये असं चित्र बनवून ठेवलेलं आहे की धारावीला विकास नको आहे म्हणून <laughs> मी तुम्हाला पुन्हा एकदा विचारतोय विकास हवाय की नको आहे हवाय ना पण आपण जो विकास पाहिजे आणि आपल्याला जो विकास पाहिजे आपल्याला जे आपली घरं पाहिजेत त्या दोन तीन गोष्टी महत्वाच्या आहेत आज मी तुम्हाला इथे शब्द द्यायला आलेलो आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून असेल मनसे म्हणून असेल आणि पवारसाहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून आम्ही जी शिवशक्ती एकत्र आलेलो आहोत ती एवढ्यासाठीच एकत्र आलेलो आहोत की मुंबईला आपल्याला मुंबईच ठेवायची अदानीस्तान करू द्यायचं नाहीये ज्या दोन तीन आमच्या मागण्या आहेत तुम्ही मला जर मी बरोबर बोलत असेल तर हात वरती करून हो सांगायचंय चालेल धारावीमध्ये धारावीकरांना विकास करून पाहिजे होय की नाही पण धारावीमध्ये विकास करत असताना प्रत्येक धारावी धारावीतच घर पाहिजे होय की नाही <speaking Spanish> धारावीचा विकास होत असताना सर मी सांगितलं प्रत्येक घराला धारावीत घर देताना कमीत कमी पाचशे स्क्वेअर फूट घर मिळालंच पाहिजे त्याच्याशिवाय आम्ही जाणार नाही पात्रता करत असताना दोन हजारचा कायदा नाही आम्हाला आत्ताचा कायदा करून पाहिजे दोन हजार पंचवीस पर्यंत पात्रता करून पाहिजे होय की नाही आणि धारावीमध्ये आमची जी सगळी समाज मंदिर असतील सगळी जी धर्मस्थळ असतील मग हिंदू मुस्लिम बौद्ध ख्रिश्चन जी काही आमची इकडे समाज मंदिरं असतील किंवा मंदिरं असतील धार्मिक स्थळ असतील ती देखील तशीच राहिली पाहिजे तर आणि तरच आम्ही धारावीचा विकास होऊ देणार आणि चांगली घरं देणार इथे माझा शब्द आहे मी तुम्हाला सांगत आहे तुम्ही मला आधी पण पाहिले ना की फक्त निवडणुकीच्या वेळी पाहता घराघरामध्ये आलो ना कुंभारवाड्यामध्ये आलो ना कोळीवाड्यात आलो ना आपल्याला सगळीकडे जे मी सांगतोय मी सतत सांगतोय अनिल देसाई साहेब तुम्ही देखील लोकसभेचा विषय घेतलेला आहे आणि सगळ्या उमेदवारांना मी इथे सांगत आहे आपलं हे कर्तव्य आहे जेव्हा तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून याल तेव्हा तुम्ही ह्यांच्या सगळ्यांचे लोकप्रतिनिधी आहात आपल्याला ह्यांचाच आवाज ऐकायचा आहे आपल्याला विकास हवा आहे आपल्याला घर हवी आहेत आपल्याला पाचशे स्क्वेअर फुटाची घराव आहेत आपल्याला धारावीमध्येच पुनर्विकास पाहिजे आणि पुनर्वसन पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथे जे दुकानं आहेत इकडे जे गाळे आहेत इकडे जे छोटे उद्योग आहेत जे मोठे उद्योग आहेत जे चर्म उद्योग आहेत जे कापड बाजार आहे ते इकडच्या इकडेच आम्हाला धारावीत पाहिजे धारावीच्या बाहेर एक सुद्धा व्यक्ती जाणार नाही म्हणजे नाही आज मी तुम्हाला सांगत आहे की ज्या मिनिटाला आपले महापौर बसतील तेव्हा हे जे काही षडयंत्र अदानीचं चालू आहे अदानी समूहाचं चालू आहे जी दादागिरी ते चालू आहे ते आपण मोडून काढल्याशिवाय राहणार नाही पण गरज जर पडली तर मुंबई महानगरपालिके पालिकेच्या तर्फे आपला विकास करू पण इकडचा विकास न थांबवता आपण प्रत्येक धारावी करायला इथे घर देऊ आज ह्या धारावीमध्ये मला वाटतं सर्वात मोठा विषय हा आहे कारण जो काही प्रचार चाललेला आहे तो वेगळ्या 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 ठिकाणी चाललेला आहे आज मी तुम्हाला एवढंच विचारत आहे की हे तुमचं सगळं जे मी काही बोलतो ते बरोबर बोलत आहे ना कारण भाजप पा आतापासून पुढचे दोन तीन दिवस पैशाचा पाऊस पाडणार तो पापाचा पैसा तो शापाचा पैसा तो पैसा जर तुम्ही हातात घेतलात आणि भाजपला मतदान केलं तर भाजप तुम्हाला घराबाहेर काढणार डम्पिंग ग्राउंडवर पाठवणार देवणार डम्पिंग ग्राउंडवर जायचं तुम्हाला भाजप दुसरा एक मोठा प्रचार करते हिंदू मुस्लिमचा आज मी भाजपला विचारत आहे तुम्ही हिंदू हिंदू हिंदुत्वाबद्दल बोलत असाल तर पालघर हट्ट्याकांडमध्ये जे साधूंना मारलं गेलं त्याच्यातला प्रमुख आरोपी तुम्ही का घेतला तुमच्या पक्षामध्ये ह्याचं उत्तर द्या आणि मग तुम्ही आम्हाला हिंदुत्वाबद्दल विचारा पण एका बाजूला हिंदू मुस्लिम करायचं एका बाजूला मराठी मराठी करायचं एका बाजूला जातीचं राजकारण करायचं एका बाजूला समाजाचं राजकारण करायचं पण मुद्द्याचं बोलायचं नाही आज मुंबईमध्ये जर तुम्ही होर्डिंग्स बघाल सगळीकडे तुम्ही मुंबईत फिरत असाल तर दोन प्रकारचे होर्डिंग्स दिसतात एका बाजूला आपले आहेत शिवशक्ती युतीचे आहेत जिथे आपण केलेली कामं ही अभिमानाने दाखवत आहोत की होय आम्ही करून दाखवलेलं आहे आणि तुम्हाला अजून एक सांगतो हेच आपण पुढच्या पाच वर्षात दाखवू की होय धारावीचा विकास धारावीकरणसाठी आम्ही करून दाखवलेलं आहे पण दुसऱ्या बाजूला भाजप होर्डिंग्स लावत आहे आणि होर्डिंग बघितलेत का भाजपचे केलेलं काम काही आहे कुठचा जाहीरनामा आहे कुठेही काम करता दिसतय का फक्त दोन चेहरे दिसतात दोन चेहरे कोणाचे दोन चेहरे सीएम आणि पीएम या दोघांचे चेहरे आहेत तुम्ही मला सांगा मुंबईसाठी ह्या दोन चेहऱ्यांचं योगदान काय काय दिलं या दोन चेहऱ्यांनी असं कसं बोलता धारावी देतात ना अदानीला आहे ना योगदान तुम्हाला इथून काढून देतात ना डेवना डम्पिंग ग्राउंड वर आहे ना योगदान काय तुम्हाला काय सांगता तुम्ही दोन भाजप बगा भाजपा प्रचार करे कि सग देते मतदान पर यही सबसे अहम मुद्दा है यही सबसे अहम मुद्दा है भाजपा अगले दो तीन दिनों में जहर फैलाने का कोशिश करेगी आप जहर पीने वाले हो भाजपा पैसा फैलाने कोशिश करेगी पैसे लेके आप देवना डंपिंग ग्राउंड जाने वाले हो आपको बताएगी घर देने वाले हैं धारावी में जाओगे देवना डंपिंग ग्राउंड आपको बताने वाले आपका विकास होगा लेकिन विनाश हो रहा है मान्य करोगे हे मंजूर नहीं है किसी को आणि ह्याचसाठी मी तुम्हाला आज विचारायला आलेलो आहे जर तुम्हाला धारावीचा विकास करायचा असेल खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल आणि धारावीमध्येच राहायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार जर तुम्हाला पाचशे स्क्वेअर फुटाची घरं सगळ्यांना पाहिजे असतील तर तुम्ही कोणाला मतदान करणार जर तुम्हाला धारावीतच राहून पाचशे स्क्वेअर फुटाची घरं घेऊन तुमचे गाळे असतील तुमची दुकान असतील तुमचे इकडचे धंदे असतील इकडचा व्यवसाय असेल हा धारावीतच ठेवायचा असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार जर तुम्हाला आज धारावी ही जशी धारावी ह्याची ताकद वाढवायची असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार मुंबईमध्ये जर तुम्हाला विकास आणायचा असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार जर बीएसटी बस जी आपण वापरतो की महिलांसाठी मोफत करून घ्यायची असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार जर आपण घर करणाऱ्या महिलांसाठी दीड हजार रुपये सन्मान निधी आपल्याला आणून घ्यायचा असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार जर या मुंबईमध्ये जी बीएसटी बी एस टी किती लोक वापरतात सगळे वापरतात ना सब एस टी यूज करते इस्तेमाल करते भाडी किती झाली आहेत तिकीट किती झाले परवडणार आहे का जर बीएसटीचं भाडं पुन्हा एकदा पाच रुपयावर आणायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार जर मुंबईमध्ये ह्या मुंबईमध्ये शंभर युनिट पर्यंत वीज फ्री ऑफ कॉस्ट पाहिजे असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार yeah. जर ह्या मुंबईमध्ये चांगलं कॅन्सरचं चा हॉस्पिटल बनवून घ्यायचं असेल तर कोणाला मतदान करणार yeah. जर ह्याच मुंबईमध्ये आपल्या महापालिकेच्या शाळांमध्ये ज्युनियर कॉलेज आणायचं चा असेल तुम्ही कोणाला मतदान करणार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जर तुम्हाला चांगली लायब्ररी बनवून पाहिजे असेल जगातली सर्वात मोठी लायब्ररी पाहिजे असेल तुम्ही कोणाला मतदान करणार जर आपल्याला हे मुंबई आपली मुंबई महाराष्ट्राची राजधानी मुंबईत ठेवायची असेल आणि अदस्थान नसेल करायचं अदनस्थानला दूर ठेवण्यासाठी तुम्ही कोणाला मतदान करणार जर जी व्यक्ती आपल्याला कोविडचं मॉडेल धारावी मॉडेल जग प्रसिद्ध करून दाखवलं होतं त्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंसाठी मतदान करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार कोविडच्या काळात धारावीमध्ये ज्यांनी जीव वाचवले त्यांना मतदान करायचं असेल कोणाला मतदान करणार जर तुम्ही राजसाहेबांसाठी मतदान करायचं असेल कोणाला मतदान करणार जर वंदनी हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे न मतदान करायचं मतदान करणार जर धारावीसाठी मतदान करायचं असेल कोणाला मतदान करणार जर मुंबईसाठी मतदान करायचं असेल कोणाला मतदान करणार जर तुम्हाला महाराष्ट्रासाठी मतदान करायचं असेल तर तुम्हाला कोणाला मतदान करायला लागेल मशाल आणि एंजिन हे दोन्ही महत्वाचे आहेत धारावीमध्ये मशाल आणि एंजिनच पेटलं पाहिजे हेच आपल्याला चालवायचं आहे जे राजकारण चाललेलं आहे ते भयानक राजकारण चाललेलं आहे एका बाजूला त्यांची मस्ती बघतोय त्यांचे मास बघतोय त्यांचं सगळं पैशाचं राजकारण बघतोय पण ही पाच बोट जी आहेत ही पाच बोट ही तुमची सगळ्यांची आहेत हे आपण वेगळे वेगळे समाज आहोत वेगळेवेगळे धर्म आहोत वेगळे वेगळे इकडचे इलाके आहोत ही जर एकत्र येऊन मूठ बनली ना जरा हात करून मूठ करून दाखवा मला हम सब एक है और इस हाथ में अगर मशाल आई तो धारावी को यहां से कोई हिला नहीं सकता विकास होगा या नहीं होगा लेकिन 500 सौ स्क्वायर फुट हरेक को मिलेगा लेके रहेंगे यहां से कोई धारावीकर को हिलाएगा नहीं हम सब मी मी इत मी तुम्हारा एक वचन देता है मी आदित्य रश्मि उद्धव ठाकरे तुम्हारा शब्द देता है कि मी यहां धारावी साथी। आधी पण लढत होतो आता पण लढणार आणि पुढे पण लढत राहणार कारण माझी बांधिलकी ही तुमच्याशी आहे इकडे मी इकडे मी जात बघत नाही धर्म बघत नाही पंथ बघत नाही भाषा बघत नाही कुठचा प्रांत बघत नाही तुम्ही सगळे माझ्यासाठी धारावी करा आहात तुम्ही माझ्यासाठी सगळे मुंबई करा आहात आणि हे आपण करून घेणार म्हणजे घेणारच की आपला पुनर्विकास होताना आपला पुनर्विकास धारावीमध्येच होणार पाचशे स्क्वेअर फूट मिळून घेणार म्हणजे घेणार सगळ्यांची पात्रता करून घेणार म्हणजे घेणार कुंभारवाडा असेल कापडबाजार असेल असेल कोळीवाडा असेल ह्या सगळ्यांसाठी न्याय मिळवून देणार म्हणजे देणारच फक्त तुमचं एकच काम आहे मतदान कोणाला करायचं मतदान कोणाला करायचं मतदान कोणाला करायचं मतदान कोणाला करायचं मशाल आणि जिथे एंजिन आहे तिथे एंजिन धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मध्ये मात्र हल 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 अरे ठाकरे साहेब निशानी या ठिकाणी आमचे एकशे सत्याऐंशी चे उमेदवार भाई कोळे आलेले त्यांचाही आपण या ठिकाणी सन्मान करतोय त्याच्या अगोदर सगळ्या धारावीकरांच्या वतीने आमच्या सगळ्यांचे नेते

हम सब की निशानी हम सब हम सब उदय बाला साहब ठाकरे है तो उदय बाला साहब ठाकरे है तो हम सब की निशानी हम सब की निशानी उदय बाला साहब ठाकरे आगे बढो उदय और बाला साहब ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या था वतीने आपण या ठिकाणी रह। आदित्य साहेबांचा सन्मान करतोय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने यानंतर आदित्य साहेबांच्या उपस्थितीमध्ये आज शेकडो मुस्लिम बांधवांचा या ठिकाणी शिवसेनेमध्ये आपण प्रवेश करतोय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष फक्त एकाच व्यक्तीने प्रातिनिधिक स्वरूपामध्ये यावं एकच एकानेच कोणीतरी एकाने यावं आपजण जाओ एकीजन जाओ, एक जाओ। एकीजन जाओ, एकी जाओ, एकी जाओ भगवा झेंडा घ्या आपला आपला झेंडा घ्या या ठिकाणी फक्त प्रातिनिधिक स्वरूपामध्ये फैसल भाई आप अकेले जाओ अकेले एकी एकी एकीजन जाओ एकीजन जाओ या ठिकाणी हजारो आमच्या मुस्लिम बांधवांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये आपण प्रवेश करतोय <सद्वारी> आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये बघतो फैसल भाई आप आपण एकच प्रातिनिधिक स्वरूपामध्ये फक्त आपण एक, आप, आप एक सन्मान करूया आज कमीत कमी बाराशे लोक या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करत आहेत अरे कुणाचा अरे आवाज मशाल गाड धावला मशाल पुढे गेला परत एकदा सोळा तारखेनंतर या सातही उमेदवारांच्या विजयी मिरवणुकीला आदित्य साहेब येणार आहेत कारण या संपूर्ण धारावी मधून आपले मशाल आणि इंजिनचे उमेदवार विजयी होणार आहेत स्ट्रेटजी so एक धंधे को बिजनेस बनाने के लिए क्या क्या चाहिए नया ऑफिस चेक एक कूल वेबसाइट चेक टैलेंटेड स्टाफ चेक थोड़ा सा हाँ थोड़ा कस्टमर्स के लिए एक सोफा चेक डन सर बट ये कंप्लेंट बॉक्स कंप्लेंट बॉक्स क्यों अरे कस्टमर्स है तो कंप्लेंट्स नहीं होगी यूज करो झोहो डेस्क इमेल कॉल या सोशल मीडिया कम्प्ले काही चे प्लॅटफॉर्म पे झोहोस्क हर का डिजिटल बिझनेस बॉक्स कस्टमर सेटिस्फॅक्शन फ्लाइट बीक इट हॅड अ फ्लोटिंग ब्रेकफास्ट एक्सपीरिया Made to travel. 안녕하십니까? 작은 시선들이여 큰 지성을 만들어 가는 정준희의 논 정준입니다. 정당이라고 하는 건 단순히 정치적 욕망과 권력 의지를 가진 이들이 무리를 지어 모여 있는 조직인 것만은 아닙니다. 현대 민주주의는 정당을 하나의 제도로서 적극적으로 인정합니다. 예컨대 당을 운영할 수 있도록 일반 보조금도 주고 선거 시기에 쓰라고 또 선거 보조금도 줍니다. 주권자인 시민이 그 모든 것을 다 알아서 하기는 어려우니 정당이 우리 민주주의의 대리자를 잘 키우고 걸러내라는 뜻입니다. 그래서 우리 시민은 인물도 인물이지만 결국은 정당을 보고 투표를 하는 상당히 제한된 선택을 할 수밖에 없습니다. 정당 운영을 국가가 지원하는 이 시스템은. 그런 성공적인 대리 기능을 전제로 해서 국회의원 수를 기준으로 굴러가고 있습니다. 그러니 정당의 힘은 곧 의석수로부터 나올 수밖에 없고, 정당 안의 서열도 그런 의석의 기초를 두어 이루어지지요.